बदलापूर प्रकरणात पीडितेला न्याय द्या, तसेच या प्रकरणातील दोषी नराधमाला फाशी द्या, अशी मागणी करत महाविकास आघाडीचे शहापुरातील शिवतीर्थावर आंदोलन. बदलापूर अत्याचार प्रकरणात महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने हा बंद बेकायदेशीर ठरवत बंद करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करा असे आदेश दिल्यानंतर महाविकास आघाडीने हा बंद मागे घेत त्याऐवजी राज्यभर निषेध आंदोलन करण्याचा निर्णय महाविकास आघाडीने घेतला. त्या अनुषंगाने राज्यात सर्वच ठिकाणी मूक आंदोलन आणि काळ्या फिती लावून झालेल्या घटनेचा आणि सरकारचा निषेध आंदोलन केले. याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शहापूर येथील शिवतीर्थावर महाविकास आघाडीकडून काळी फीत बांधून निषेध करत आंदोलन केले. आंदोलनाच्या ठिकाणी काळ्या फिती व मास्क बांधून निषेध व्यक्त करत पीडितेला न्याय द्या व आरोपीला फाशी द्या अशा घोषणा यावेळेस देण्यात आल्या. या आंदोलनात शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला जिल्हाप्रमुख रेश्मिताई निमसे, शरदचंद्र पवार गटाच्या महिला जिल्हाप्रमुख विद्याताई वेखंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख ज्ञानेश्वर तलपाडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते शिवाजी देशमुख, सचिव रवींद्र लकडे, शरदचंद्र पवार गटाचे तालुका प्रमुख मनोज विशे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजय निमसे, आसनगाव शहर प्रमुख प्रवीणभाई कदम, शिवसेना महिला तालुका सचिव अश्विनी वारगडे, शहापूर महिला शहर प्रमुख प्रतिभा भागवत, आसनगाव महिला शहर प्रमुख पूनम चंदे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि असंख्य नागरिक सहभागी झाले होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.